बघितलं सरांनी की रुबिक क्यूब, त्यानंतर कलर किंवा शेप ओळखणं किती सहज रीतीनं डोळं झाकून मुलांनी ओळखलं. त्याचबरोबर नोटांचे नंबर किंवा नोटा कितीच्या नोटा आहेत ह्या सुद्धा पाहिल्या. म्हणजे खरोखर कौतुकास्पद आहे. त्याचबरोबर काही वाचन सुद्धा केलं. नवे नवे तर सरांनी सांगितलं, एखादा मनुष्य आम्ही पुढे उभा केला तर त्याचा सोनोग्राफीमध्ये दाखवला जाणारा दोष सुद्धा आम्ही ओळखू शकतो. म्हणजे इतकं ज्ञान त्यांनी पहिल्यांदा ही तपश्चर्या केलेली आहे आणि त्यानंतर मुलांना देत आहेत. तर हे जरा वेगळंच ज्ञान आहे. तर आम्ही शाळेत शिकवतोय पण त्यापेक्षा हे अलौकिक आहे, कारण कल चाचणी घेणं, मुलांचा बुद्ध्यांक काढणं, मग तो विद्यार्थी म्हणजे आपल्या घरात असणारं मूल हे काय तयारीच आहे, त्याला काय येतं. उदाहरणार्थ आता कल चाचणीमध्ये बारावी दहावी नंतर काय करतात की त्या मुलाला गणित किती येतं, इंग्रजी किती येतं, मराठी किती येतं शोधलं जातं. पण हा जो कल आहे आता पाहिला तो त्या मुलाचा ब्रेन डेव्हलपमेंटच्या दृष्टीनं मला बरं वाटलं की त्या मुलामध्ये मेंदू किती विकसित झालाय आणि तो होण्यासाठी खरंच मदत होणार आहे. सर, आपल्याला वेळ झालाय, या बोलायला भरपूर आहे, पण आपल्या मुळवडे गावचेच आहेत लोखंडे सर, त्यामुळे परिसरातले आहे, त्यामुळे आपल्याला त्या माणसावर विश्वास तर राहील की आपल्या भागातला माणूस आहे, हे महत्वाचं आहे. तर आपण इथं आलात आणि आमच्या या छोट्याशा गणेश मंडळाला आणि इथल्या उपस्थित सगळ्या गणेश भक्तांना आपल्यामधलं स्किल इथं प्रदर्शित केलं त्याबद्दल.